नमस्कार मंडळी, आमची लागवड आहे बघा कांद्याची. उद्यापासून रोप उपटायला आलते. एकटीच रोप उपटीत होते आज. दिवस गेलाय बघा, 5 वाजलेत. नवरा आत्ताशी आलाय माझा तुम्हाला रोप उपटू लागायला. दिवसभर ना बघाय सुद्धा आला नाही. असा नवरा आहे माझा. होय हो, मला वाघ खाऊन गेला असता मग एखादा.
जाऊ दे, खाल्लं तर.
खाल्लं तर खाऊ दे ना.
हा.
हा
मग खाल्लं तर खाल्लं.
बरं आहे तुमचं.
मग मला काय तिकडे मोटर चालू करून बघायचं होतं ना.
काय बघायचं होतं?
थोडं वालवायचं होतं जरा.
अहो पण मी एकटीच होते इथं, सगळी चौखून बाजरी बघा ही बाजरी.
मग काय तुला आता काय इथं थांबायचं कोणीच काय?
इकडून इकडं बघून बोला ना, इकडं बघून.
रोज काय पडलंय मला.
हा रोप उपटी तर तुम्ही ही अशी उरुळी लावून ठेवली सगळी ही. आता मी बांधायला हाय मी ना.
बांधून घे, बांधून घे, पटापट चाल.
हाय बांधून घे, बांधून घे. असंच नवरा पाहिजे बायकोच्या काळजीचा. देव करू सगळ्यांना असे नवरा भेटो. बरं आहे ना असंच सगळ्यांना भेटावं ना असाच काळजीचा.
हा. हा. मग काय? बायांचं काय वावरात येईन तेव्हा कळन किती येत किती नाही.
किती
काय आताच लगेच सांगू तुला?
आपण किती बाया आहेत काय सांगा की
येते वावरात येते तेव्हा बघू.
तरी. आणि मग हे रोप उपटलं का मी चांगलं दिवसभर?
काय नाही उपाय तो अजून एक वापर उपटायचा होता.
तुम्हाला कौतुक आहे की नाही हो?
कौतुक करून कुठं जमतंय का?
का
मग इथं कौतुक केलं होतं तो डोक्यापाशी.
डोक्यावर बसते काय मी?
मग कौतुकाला काय आलं इथं काम करायला काय
हा पण एखादं म्हणतं हा उपटलं बाई एकटीच होती, भीती वाटली असं, बाजरी होती कडनी, मागं पुढं बघून उपटले मी रोप.
काय नाही अजून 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 एक वापा झाला असताना मग मग काय नव्हतं, मग बरं होतं.
आणि एक वाफा झाला असता ना तेवढं बी झालं असतं तरी समाधान नसतं झालं. तर म्हणले असते अजून 2 वाफा व्हायला पाहिजे होतं.
तसंच असतं सगळ्यांचं. कोण कौतुक करतं?
मग कौतुक बी करावं ना, मग बायकोला बी हुरूप येतो ना जरा कामाला.
काय नाही काय नाही, कौतुक केल्या डोक्यावर बसतात.
तुम्हाला झेपन कमी डोक्यावर बसते मी, झेपते का?
हा. हा.
हा तुम्हाला ना काही करा, किती काम करा, काय फायदा नाही.
तसंच आहे शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्यांचं काय, शेतकरी सगळे असेच थोडीच असतात.
मग काय काम नसतं त्यांना रोज?
काम असतं पण मग कौतुक बी करावं लागतं ना बायकोचं.
ते फक्त करतात ते याच्या पुरतं, व्हिडिओ काढाय पुरतं, दिखावा कराय पुरतं.
<laughs> मग तुम्ही व्हिडिओ पुरतं तरी कौतुक करा की.
नाही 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 नाही, आपल्याला जमणार नाही बाबा, अजिबात जमणार नाही.
लोक आपले व्हिडिओ बघणार नाही ना.
हा हा, जमणार नाही आपल्याला, कौतुक करायचं नाही.
मग असंच बांधणार का माझ्या संग?
हा.
मग तुम्ही भांडणाचेच व्हिडिओ टाकणार का?
भांडणाचं नाही टाकी, पण कौतुक कसं करायचं?
मनातून लागतं त्याला.
आता मी पण केलं असतं कौतुक, पण हे तुम्ही काय केलंय, मागं सगळा राडा घालून ठेवलाय, मला बांधायला दिवस गेलाय. तुम्ही असं बांध बी जा ना, तुमच्या तुमच्या जुड्या बांधित जा ना.
नाही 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 अहं. माझ्या चार जोड्या जास्त होत उपटायच्या मग.
मग आणि मी माझ्या दोन झाल्या आणि तुमची चार उपटून झाल्या तर म्हणता मी बघ किती उपाटलंय. मग बांधाय वेळ नाही लागत का?
बांधून घ्यायचं तू.
चांगले बाई, माझं नाही कौतुक करायचं, पण ह्यांचं जमतंय सगळं.
कौतुक नाही, ते दिखावा नाही करता येत वरवर, मनातून लागतं कौतुक. वाजले ना, घरी जायचंय.
तुमचा पसारा आवरते ना.
माय काय पसार आहे, मी फक्त उपटून ठेवले, तू बांधायचं किती तुझ्या मागं पडले.
म्हणजे मग मी उपटलं नाही काय तुमच्या बरं?
उपटलं थोडं दाखवाय पुरतं.
हा दाखव, पुढे दाखवलं मी कोणाला नाही दाखवलं कोणाला. हे पसारा घालून ठेवला, एवढं आवरते ना.
किती जोड्या झाल्या आता?
160 का 70 झाले.
जाऊ दे, उद्या उपटू आता. आता गेला दिवस.
घरी जायचं ना?
घरीच निघाले आता.
हा.
दिवस गेलाय बघ.
दिवस गेलाय आता.
वातावरण कसं झालंय मस्तपैकी, छान छान.
छान झालंय. आणि दिवसभर किती ऊन लागत होतं, आता किती छान झालंय.
हे बघ, आबाळ आलंय तिकडं. काय काम नाही केलं तर काय नाही केलं, केलं काम. एवढं एवढंच रोप पडलं फक्त.
हा, आणि इकडचं इकडचं दाखव की, इकडचं दाखव की.
हा, कुठं इकडचं?
हे आणि तेवढंच आहे.
इकडचं एवढंच आहे.
मग मी एकटीच होते ना हो.
आणि मग एकटीला काय उरकत नाही का? हा, हाणू नका म्हणजे काय हाणू नका?
हाणू नका. हा, ते आपले व्हिडिओ बघणार नाही, त्यांना म्हणा आमचे व्हिडिओ आवडत असले तर आम्हाला सबस्क्राईब करा.
काम करायचं कोण आहे, पटापटा करता येत नाही.
करा हो सबस्क्राईब. वर कुठं आभाळ ना.
अरे ते ती म्हणत असते आणि हे काय चाललंय यांचं? खरोखरची बाण नाहीत का? खोटी खोटी आहेत?
आपण खरं खरं बांधतो, पण आम्ही ना लगेच तासाभरात गोड होतो.
खरोखरचीच आहेत हा. नाही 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 नाही, तसलं नको, तसलं नको, तसलं नाही, तसलं नाही, तसलं नाही.
आम्हाला आम्हाला कशातच नाही. करा पण तुम्ही.
काय आला बंद करू?
चला घरी, दिवस गेला.